मैट क्रमांक 4 की कुश्ती 10-3 से यहाँ का गुण फलक
संपलेल्या कुस्तीमध्ये सचिन मुरकुटे अहिल्यानगरचा पैलवान विजय झाल्या.
ब्लू 3
टाळ्या करा मंडळी, एकदा टाळ्या टाळ्या टाळ्या. अहिल्यानगरचा पैलवान संपलेल्या कुस्तीमध्ये विजयी सचिन मुरकुटे.
0-8 स्कोर.
राजवीर सरोदे लाल कास्टूमध्ये चला. सुशील चौधरी ठाणे ग्रामीण निळ्या कास्टूमध्ये या.
शाबास हलगी बहादर. जगवण्याचं, पेटवण्याचं, ऊर्जा देण्याचं माध्यम म्हणजे हलगी आहे. महाराष्ट्राची हलगी गाजलेली, जगामध्ये विश्वामध्ये गाजलेली. याला शिवकालीन वाद्य म्हणलं जात आहे, रणवाद्य म्हणलं जात आहे. मंडळी, अंगावरती शहारे आणण्याचं काम करते, पैलवानांना गरम करण्याचं काम करते. छत्रपती शिवप्रभूंचा मावळा सुद्धा या हलगीच्या जोरावरती अनेक गडकिल्ले.
और इस प्रकार अखाड़ा क्रमांक 4 पर यत्नेश मसने ये पहलवान
राजवीर सरोदे हातवरती करायचा राजवीर.
रणशूर थांबा, रणशूर. मॅट आखाडा 2 वरती चॅलेंज होतं. ब्ल्यूचं चॅलेंज आहे, पण रेडने सालतो मारलेला आहे. एक पाय भाऊ रेड झोनच्या पाय बाहेर जाऊन सालतो मारू शकतो. 4 पॉईंट, 4 पॉईंट अगेन्स्ट 1.
शाबास.
पैलवान वैभवदादा पवार.
चॅलेंज लॉस झालेला मॅट क्रमांक 2 वरती आणि
ओंकार निगडे पहलवान पुणे शहर लाल पट्टी, रोहित परदेशी नाशिक नीली पट्टी. पहलवान हाथ
12-2 म्हणजे अधिकतम गुणाच्या फरकाने मॅट क्रमांक 2 वरती संपलेल्या कुस्तीमध्ये
इस कुश्ती के पश्चात अजित कुद्रमा कोल्हापूर लाल पट्टी,
हा लाल कास्टूम परिधान केलेला
आर्यन पंडित ठाणे शहर नीली पट्टी. ये पहलवान तैयार हैं.
प्रितेश भगत कल्याण हे पैलवान विजयी झालेला आहे.
पैलवान किरण नलावडे उपस्थित झालेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. पैलवान अतुलजी धांडे.
मॅट क्रमांक 2 वरती
माती आखाडा क्रमांक 1 वर संपलेल्या कुस्तीमध्ये तेजस पाटील सांगली तांत्रिक गुणाच्या आधारे विजयी.
मॅट क्रमांक 4 पर ओंकार निगडे पुणे शहर लाल पट्टी,
मोहन कुत्रे लाल कास्टूम मॅट वरती या.
रोहित परदेशी नाशिक नीली पट्टी.
करण बागडे छत्रपती संभाजीनगर निळा कास्टूम मॅट वरती या.
और इस कुश्ती के पश्चात अजित कुद्रमा कोल्हापूर लाल पट्टी, आर्यन पंडित ठाणे शहर नीली पट्टी.
सोहम रत्नागिरी पृथ्वीराज सोलापूर निळी
ये पहलवान तैयार रहे.
कुस्ती झाल्यानंतर पैलवानांना सूचना करण्यात येते बरं का, आपण आपली आयडेंटिटी कार्ड घेऊन जायचंय, आठवणीने घेऊन जायचंय.
माती आखाडा क्रमांक 1 वर पुकार दिलेला आहे दोघांसाठी.
पैलवान अतुल भाऊ शेटे.
चला लवकर पैलवान.
फीत बांधून अगोदर तयार राहायचं आहे. अगोदर पुढची कुस्ती चालू असताना आपण फीत बांधायची आहे, कारण फीत अगोदर तुम्हाला सांगितलेली असते. सोहम थरवळ रत्नागिरी लालपीत, पृथ्वीराज सर्व सोलापूर निळे चला.
आखाडा क्रमांक 4 पर चालू कुश्ती के पश्चात अजित कुद्रमा कोल्हापुर लाल पट्टी, आर्यन पंडित ठाणे शहर नीली पट्टी. ये पहलवान तयार हैं.
आणि मॅट क्रमांक 2 वरती मोहन बुंदेले अमरावती लाल कास्टूम हात वरती करा आणि करण बागडे छत्रपती.